नमस्कार मंडळी, Anita's Kitchen मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजची रेसिपी आहे अर्धा किलो चिकन बनवते मी. अद्रक टोप आपला गरम झालेला आहे, तर तेल घालून घेऊया. तीन पळी तेल घातलेलं आहे मी. खडे मसाले घालते, Teja patta, Dalchini, चार हिरवी वेलची, एक Chakri phool आणि आपल्याला कांदा घालून घ्यायचा आता. आता कांदा लवकर शिजण्यासाठी मी मीठ घालून घेते. मीठ आपल्या आवडीप्रमाणे घालायचे. मीठ घातल्याने कांदा लवकर शिजून जातो. कांदा आपला शिजलेला आहे. आता मी दोन टोमॅटो टाकून घेते. हे दोन टोमॅटो टाकले. कांदा शिजून आपला किती कमी झालेला आहे, चार कांदे होते. आता अद्रक लसूणची पेस्ट घालून घेते मी. तीन चम्मच घातले अद्रक लसूणची पेस्ट. मसाला घालते मी आता. तिखट आपल्या आवडीप्रमाणे घालू शकता. हळद घालायची आहे, जीरा पावडर एक चमचा, मिक्स करून घेते आता. थोडं पाणी घालून घेऊया आता कांदा शिजण्यासाठी. टोमॅटो कांदा हे आपल्याला शिजून चांगलं मऊ करायचं. थोडी ग्रेव्ही शिजण्यासाठी मी आता ताट ठेवून घेते. थोडंसं पाणी ठेवायचं आपल्याला. आता आपण झाकण उघडून बघूया टोमॅटो शिजलेत की नाही.
शिजलेले आहेत टोमॅटो. टोमॅटो शिजून झालेले आहेत. आता आपण चिकन घालून घेऊया. जर बटाटा हवा असेल तर ते पण तुम्ही घालू शकता. मी ताटावरचं गरम पाणी ते घालून घेते आणि थोडंसं पाणी आपण परत ताटावरती ठेवूया. गरम पाणीच घालायचं आहे आपल्याला. आपण आता झाकण उघडून बघूया. ग्रेव्ही आपल्याला पाहिजे तेवढी ठेवायची. एक चमचा आपण एव्हरेस्ट मटन मसाला घालूया. थोडंसं तूप घालायचंय. तूप पण आपल्या आवडीप्रमाणे. चिकन शिजत आलेलं आहे आता. जर ग्रेव्ही रेसिपी झालेली आहे आता आपली. रेसिपी आपली बनवून झालेली आहे. अद्रक लसूणच्या पेस्टवर मी चिकनची रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये मला सांगा कशी झाली.